नमस्कार. तर आम्ही जात आहोत आज नारायणगावला. तर तयारी चालू आहे बघा, ही मी ते केली तयारी. तर ही साडी आहे ना मी 14 एप्रिलला घेतलेली होती. यांना दोघींना बाईट घेतल्या होत्या आणि मी ही साडी घेतली होती. काही तुमच्याबरोबर मी शेअर केलेली नव्हती. ब्लाऊज वगैरे रेडी आहे. तर बघा असा ब्लाऊज ह्याच्यावरती आलेला होता. म्हटलं आता दादा राहील सोबत, दादा अंगावरती माझ्या चांगला लोळतो, साडीचा सगळा खेळ करतो. मग बघू तिथं गेल्यावर वेळ मिळाला तर बदलील, नाहीतर मग ही कशी वाटते सांगा. तयारी चालली आहे. सपना करू राहिली इस्त्री प्रेस करते कपड्यांना. तर थोड्याच वेळात आता आम्ही निघणार आहे. दादाचा नाश्ता चालू आहे आणि बाळांना काही न्यायचं नाही. रात्री ना खूप 2 वाजेपर्यंत आम्ही सगळे जागे होतो. त्या झोपतच नव्हत्या दोघी पण. खूप त्रास दिला, काहीतरी त्यांना दुखत होतं वाटतं. त्याच्यामुळं मग आम्ही ना सपनाला आणि वैष्णवीला नाही नेणार आहे. फक्त मी आणि दोघं मुलं आणि दादाचे बाबा असे आम्ही एवढे जण जाणार आहोत तिकडं. तर बघू कसा होतोय प्रोग्राम, बघायचा आहे तुम्ही पण आमच्यासोबत प्रोग्राम कसा होतोय ते. कुठं जायचं आहे? कोणाकडं? कोण राहतं तिथं अजून?
मामा, डॉक्टर मामा.
तू रेडी झाला का?
तुझी बहीण राहते? तुझी बहीण राहते?
<laughs> बहीण राहते, माऊ राहते. हे बघा इथं दादाचा नाश्ता चालला आहे. मी पण थोडंसं आता काहीतरी खाते, कारण रस्त्याने गाडी थांबवली नाही तर लय हाल होतील. आणि आमच्या दिद्या बघा दुसऱ्यांना रात्रभर जागून मस्तपैकी. ही बघा ही छोटी नाही मोठी आहे. दोघी जणी ना या सारख्या झाल्यात आता. पहिल्या तसं थोडासा तब्येतीत कमी जास्त होता, आता एकदम सारख्या झाल्या दोघी. आंघोळ घातली का?
उठलाच नाही जसं उठला तसं पिऊन झोपेल तर अजून झोपेल.
हां. आणि हा दादा आहे ना वाकडे तिकडे कसे झोके देतो का यांना पोरींना. रात्रभर आम्ही सगळे 2 वाजेपर्यंत जागे होतो, कारण एकीच्या आवाजामुळे दुसरी उठायची, एकीला झोपवलं का. तर असं आमचं चालू आहे रोजचा गोंधळ. कामं पण त्याच्यात हे कस्टमरचे कामं भरून ठेवलेले आहेत. आता पिशव्या आम्ही भरून ठेवले आहे, आवरायचं बाकी. तर हे बघा केलेल्या कामाचा पसारा थोडासा उचलायचा बाकी, कारण का घरात आवरीत होते. खूप बारीक बारीक काम होतं त्या ब्लाऊजचं. तर तो ब्लाऊज आहे ना तो पण शेअर होईल तुमच्याबरोबर. तर असा सेटअप आहे इथं. थोड्याच वेळात आता आम्ही निघणार आहे.
हळदी कुंकू आणि ताट. कार्यक्रमाला सुरुवात झालेली.
या वैद्यकीय व्यवसायाच्या निमित्तानं या बाहेर डॉक्टर रांगोळी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
बेसन बघा ना इथं, हे बघ इथं, हे बघ, हे बघ, हे बघ, ही आमची वहिनी रांगोळी काढली, आज हात धुवायला आली आहे. आणि ही माझी लहान बहीण पौर्णिमा. कार्यक्रम आता स्टार्ट होणार आहे. आम्ही रांगोळी काढीत होतो बाहेर.
या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमामध्ये या त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं फीत कापून उद्घाटन करणार आहोत.
आणि हे बघा, हे हॉस्पिटल कसं वाटलं नक्की सांगा. खूप भारी आहे, खूप भारी आहे, एकदम भारी.
या ठिकाणी प्रमुख उद्घाटक सन्माननीय सदानंदजी राऊत यांना विनंती राहील आपण दीप प्रज्वलन करायचं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जुन्नर तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक.
हेमंत भाऊकडे सोपवतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी नारायणगावचे माजी सरपंच आणि वसंतदादा नागरी पतसंस्थेचे संचालक सन्माननीय अशोक शेठ पाटे विनंती स्वागत. सन्माननीय सदानंदजी खैरे विनंती राहील आपण व्यासपीठावर यायचं आहे.
मला पण माहित नाही, मला आज स्वतः मी शॉकिंग आहे की मी ज्या महिलेला आपण सरपंच केलं, ज्या डॉक्टरच्या दवाखान्याचं आपण उद्घाटन करतोय स्थलांतरित झालेल्या, पंकज हे नाव कमळाचं आहे, परंतु हा पंकज नावाची व्यक्तिमत्व मी आज पाहते आहे. हा सगळ्यांना धक्का आहे ना? I swear मला माहीतच नाही. मी आपली म्हणायची नेहमी, पण विचारायचं कुणाला, तर ताईंनाच माहिती नाही. सरपंच झाली आहे महिला आणि ताईला माहीत नाही. खरोखरच मला माहीत नव्हतं, पण पाहिल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं. बाळा आणि बाळाच नेहमी पाहायला मिळतो, तोच सतत असतो बाहेर, परंतु कुतूहल होतं, कौतुक होतं मनामध्ये की एक दिवस तरी ती जोडी मला जोडीने कधी भेटेल, ती आज भेटली. हा आनंद एक वेगळा आहे. आणि नावाप्रमाणेच पंकजजी, तुमचं हास्य, तुमचं दिसणं, तुम्ही उजवेच आहात असं म्हटलं तर सरपंच काही वेगळं वाटून घेऊ नका. खरोखरच खूप गोड माणूस आहे आणि डॉक्टर इतका गोड असेल तर ट्रीटमेंट घ्यायला खूप आवडेल. म्हणजे खरोखरच लोक आकर्षित होऊन येतील की एवढा गोड बोलणारा, बोलता बोलता दात कधी काढून टाकला, दातावर कधी ट्रीटमेंट केली, कधी एक्सरे काढला, कळणारच नाही.
मग असाच व्यक्ती डॉक्टर पाहिजे की ज्याने गेल्यावर म्हणायचं, हा ताई काय होतंय, दात दुखतंय का, हा जरा दाखवा बरं, दाखवा बरं, आणि पटकन एखाद्याचा दात, कारण आपण अनुभव घेणारी माणसं आहोत. इथे सदानंद राऊतजी म्हणाले की या ठिकाणी सरपंच, आता कोल्ह्यांबद्दल मी काय बोलावं, मला वाटतं होतं की एवढा मोठा आळ्याफाट्याचा.
तेच जर ठेवलं तरी तुम्हाला डायटिशियनकडे जायची गरज नाही. तरी पण मी असं म्हणेन की तुम्हाला आरोग्याविषयी सल्ला हवाच असला आणि तर माझ्याकडे यावं. आणि तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे शिंगाडे परिवार, रोकडे परिवार आणि तपासे प्राध्यापक तपासे सर, माझे मामा, प्राध्यापिका मामी, तपासे मॅडम, तसेच शिंदे परिवार यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करते. आणि कर्तव्य म्हणजे माझं सरपंचपद असणारं जे कर्तव्य आहे आणि धर्म म्हणजे माझी सेवा जे मी आता या ठिकाणी सुरू करते, तर त्या दोन्ही सांभाळताना माझी तारेवरची कसरत नेहमी होणारच आहे, परंतु मी बॅलन्स करण्याचा प्रयत्न करेन, कारण स्त्री म्हणजे तारेवरची कसरत आपण करतच असतो. तर आणि त्यासाठीच माझे सर्व मार्गदर्शक या ठिकाणी बसलेले आहेत. बाबू भाऊ असतील, ताई असतील, नाना असतील, सर्वच मला मार्गदर्शन करतीलच इथून पुढेही. एवढं बोलते आणि सर्वांचे एवढा वेळ थांबल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.